आदरणीय व्यासपीठ, टीम वल्लरी, सर्व सहभागी कवी कवयित्री आणि उपस्थित सर्व साहित्यप्रेमींना माझा नमस्कार. मी सौ Anagha Sangrulkar. माझ्या कवितेचं नाव आहे पुस्तकाचं पत्र. आपण कार्यक्रम सुरू झाल्यापासून पुस्तकाची महती ऐकतोय, पण आज दुर्दैवाने पुस्तक वाचन कमी झालंय असं आपण म्हणतोय, तर त्याविषयीचीच ही कविता आहे. एका मोठ्या दालनात बंद काचेच्या कपाटात पडून होतो मी धूळ खात, बघत होतो मी वाट स्वातंत्र्याची. मला नको होता हा काचेचा महाल, त्यात जीव गुदमरून गेला होता. मला हवा होता मोकळा श्वास. माझी पानं आतुरली होती हातांच्या स्पर्शाला. जुन्या आठवणी मलाच कातर करत होत्या. रोज विचार करत होतो आजचा दिवस तरी माझा असेल. कल्पनेनं विनाकारण पानं फडफडत होती. दिवस जात होते, रात्री जात होत्या, पण तरीही प्रत्येक सूर्य यायचा उत्साह घेऊन आजचा हा दिवस नक्कीच माझा असेल. कोणीतरी असेल या जगात ज्याला कळेल माझी किंमत. एक दिवस आलास तू त्या दालनात, मी बनलो अतिशय हळवा, झालो मी आतुर. बघत राहिलो तुझ्याकडं आशेनं, कधी उघडशील काचेचं दार, आणि करत राहिलो विचार, सोडवशील मला ह्या तुरुंगातून, दाखवशील मला मोकळी हवा, वाळवीच्या त्रासातून पण सोडवशील, करशील मला प्रेमळ स्पर्श, उलटशील एक एक पान प्रेमानं, मी देऊन ज्ञान होईन तृप्त, आकंठ बुडून जाशील तू माझ्या विचारात. पण तू काय केलंस? दालन साफ केलंस, कपाटाच्या काचेवरची धूळही पुसलीस. माझ्या आशा पल्लवित झाल्या, पानांमध्ये उधाण आलं, अक्षरं हसू बोलू लागली एकमेकांशीच. एक नव नवा उत्साह संचारला. पण तू काय केलंस? तिथेच शेजारी एक खुर्ची टाकलीस आणि बसलास मोबाईल घेऊन. माझा श्वास मोकळा होता होता राहिला. जीव तळमळला माझा. आशा मालवली माझी ज्ञानदानाची. पानं थरथरली दुःखानं. उगीचच झालो व्याकुळ. वाटलं फुकाचं स्वप्नरंजन केलं, हे काय माझ्या नशिबी आलं. मी खिन्न, उदास, दुःखी, निराश, हेच जिणं माझं असा विचार करून बसलो. पण दारातून एक छोटुकला आत आला. गोबऱ्या गोबऱ्या गालांचा, काळ्याभोर डोळ्यांचा, कुरळ्या कुरळ्या केसांचा, उत्साहाने आनंदाने भरलेला. त्याच्या डोळ्यात होती उद्याची स्वप्न, नवं काहीतरी मिळवण्याची भूक, होती उत्सुकता, जिज्ञासा अन कुतूहल. तो दालनात फिरत राहिला, माझ्या कपाटापाशी थबकला. क्षणभर माझ्या काळजात धडधड झाली.
तो चिमुकला म्हणाला, बाबा या पुस्तकावर किती छान चित्र आहे, मला बघायचं आहे ते. तू म्हणालास, पण तुला कुठं वाचता येतं? छोटू बोलला, पण तुला तर वाचता येतं ना. घे ते पुस्तक, उघड त्याची पानं, मला सांग ना छान छान गोष्टी, म्हणून दाखव गोड गोड गाणी. तू कपाट उघडलंस, मला हातात घेतलंस, माझा विश्वासच बसेना, आनंद गगनात मावेना. मी मोठा मोकळा श्वास घेतला, पानं अकारण चाळवली, मी हसू लागलो, तुझ्या तोंडून बोलू लागलो. छोटू खुश झाला, टाळ्या पिटू लागला, म्हणाला, बाबा रोज इथं यायचं, नव्या गोष्टी ऐकायच्या, छान छान गाणी गायची. आता बाप लेक रोज इथं येतात, नवनवीन पुस्तकं वाचतात. मला दिसतंय उद्याचं सुरेख चित्र, बाळाच्या डोळ्यात सामावलेली आशा, त्याच्या विस्फारलेल्या डोळ्यात ज्ञानाची कक्षा. आता मी खूप आनंदात आहे. आता मला एकटेपण नाही वाटत. लोक मला काय म्हणायचं ते ऐकतील, विचार करतील, माहिती घेतील, ज्ञान वाढवतील, सुजाण होतील, दुसऱ्याच्या जाणीवा जगतील. आता मी खूप खुश आहे. आता मी खूप खुश आहे.
मान्यवरांना नम्र विनंती करते, माननीय मभा चव्हाण सर यांना नम्र विनंती करते, आपण माननीय अनघा मॅडम यांचा सन्मान करावा.